आगामी लोकसभा 2024 निवडणुकांचे वारे वाहू लागले आहेत. देशभरात सुरुवात झाली आहे त्याची. यामध्ये महाराष्ट्रही मागे नाही आहे. महाराष्ट्रातही लोकसभेची तयारी सर्व पक्षांनी सुरू केली आहे. याच पार्श्वभूमीवर ज्याप्रमाणे देशात महाराष्ट्र लोकसभेच्या दृष्टीनं महत्त्वाचा आहे, त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील मराठवाडा आणि विदर्भ हे दोन भाग, हे दोन प्रदेश अत्यंत महत्त्वाचे आहेत लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने. ते कशा प्रकारे जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रथमेश आणि आपण सर्वजण पाहत आहात NavaRashtra. मंडळी, सत्ताधारी भाजपला या निवडणुकात पराभूत करण्यासाठी इंडिया आघाडीची रणनीती असून याच आघाडीतील काँग्रेस पक्ष एक ना अनेक क्लृप्त्या लढवत पक्षाचे पुनरुज्जीवन करण्याचा प्रयत्न करत आहे. अशातच गुरुवारी काँग्रेसच्या 138व्या वर्धापन दिनानिमित्त विदर्भातील nagpur आत है तयार हम सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. येथून आगामी लोकसभेचं रणशिंग काँग्रेसनं फुंकलं आहे. या पार्श्वभूमीवर आगामी लोकसभा निवडणुकीत विदर्भ मराठवाड्यात ज्यांचा वर्चस्व असेल त्याच पक्षाला राज्यातील राजकारणात दबदबा राहील असं सध्या तरी दिसून येत आहे. मग महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण किती जागा आहेत? तर 48 लोकसभेच्या जागा या महाराष्ट्रात आहेत. यापैकी सर्वाधिक जागा जिंकण्याचा दावा महायुती आणि महाविकास आघाडी करत आहे. अद्याप निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला नसला तरी महायुतीसह महाविकास आघाडीतील पक्ष जागा वाटपावर कधी खासगीत तर कधी माध्यमांसमोर येऊन आपला दावा प्रतिदावा करत असतात. एकीकडं शिवसेना ठाकरे गट 23 जागावर दावा मागत असतं, तर दुसरीकडं काँग्रेसमध्ये याविषयी काहीतरी वेगळी चर्चा सुरू झालेली पाहायला मिळते. अजित पवार गटाची मागणी महायुतीमध्ये जास्त जागांची असते, तर यावर शिंदे गट आणि भाजपचा पक्ष हा शांत राहिलेला पाहायला मिळतोय. अशामध्येच आता जागा वाटपावरून दोन्ही बाजूकडील मित्रपक्षात तिढा निर्माण होण्याची शक्यता आहे. असं असताच राज्यातील एकूण 48 जागांपैकी 18 जागा ह्या विदर्भ आणि मराठवाड्यात आहेत. उर्वरित 30 जागा महाराष्ट्रातील इतर भागात येतात. परंतु या 18 जागावर विजय मिळवणं नेमकं युती आणि आघाडीला पूर्ण 18च्या 18 जागा विजय मिळवणं हे शक्य नाहीये. ते कसं? परंतु शह कटशहाचं राजकारण करून या एकूण 18 जागांपैकी जास्तीत जास्त जागा आपल्या पदरी पाडून घेण्याचा तयारीत जो तो दिसत आहे. असं असतानाच nagpur आतून काँग्रेसनं हा तयार हमचा नारा दिलाय देत आगामी लोकसभेचं रणशिंग फुंकलंय. त्यामुळे पुन्हा एकदा इंदिरा गांधींच्या कार्यकाळातील विदर्भातील सर्वच्या सर्व जागा मिळवण्याची पुनरावृत्ती होते की काय हे पाहावं लागणार आहे. इंदिरा गांधींच्या काळामध्ये विदर्भातील सर्वच्या सर्व जागा ह्या काँग्रेसने जिंकलेल्या होत्या, परंतु आत्ता तसं काँग्रेसला करणं सध्या तरी चिन्ह दिसत नाहीयेत. त्यानंतर कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही त्यांच्या दौऱ्याचा कार्यक्रम जाहीर केला. या दौऱ्यामध्ये लोकसभा मतदारसंघासाठी जाहीर सभा ते घेणार आहेत. त्याची सुरुवातही विदर्भातून ते करणार आहेत. यवतमाळमध्ये त्यांची पहिला दौरा, पहिला सभा ही यवतमाळमध्ये होणार आहे. यामध्ये ते हिंगोली, परभणी, नंतर छत्रपती संभाजीनगर अशा मराठवाडा आणि विदर्भातील सभा घेणार आहेत.
यामुळे सर्वच पक्षांना विदर्भ आणि मराठवाडा हा अत्यंत महत्त्वाचा असल्याचं दिसतंय. विदर्भाची सध्याची स्थिती बघितली तर 10 लोकसभा मतदारसंघ हे विदर्भामध्ये आहेत. त्यामध्ये बहुतांश जागावर भाजपचे उमेदवार निवडून आलेले आहेत. अर्थात ती मागची 2019ची लोकसभेची निवडणूक झाली होती, त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विदर्भातील 10 जागापैकी जास्तीत जास्त जागावर, बहुतांश जागावर भाजपचे उमेदवार हे लोकसभेत निवडून गेले होते, खासदार झालेले होते. यामध्ये अमरावतीमध्ये अपक्ष तर रामटेकमध्ये शिवसेनेचा उमेदवार आहे. तर यवतमाळ, बुलढाणा शिवसेना शिंदे खासदार यांच्याकडे आहेत. उर्वरित ठिकाणी भाजपचे प्राबल्य दिसून येते. तेव्हा काँग्रेसला पुन्हा त्यांच्या परंपरागत जागा मिळवण्यासाठी मोठी मेहनत घ्यावी लागणार आहे. विदर्भापाठोपाठ मराठवाड्यातही लोकसभेच्या 8 जागा आहेत. विदर्भातल्या 10 आणि मराठवाड्यातल्या 8 अशा मिळून 18 जागा या विदर्भ आणि मराठवाड्यात आहेत. परंतु मराठवाडा विभागात 2019च्या निवडणूक निकालानंतर संमिश्र स्थिती निर्माण झाली आहे. या विभागात कुठल्या एका पक्षाला सर्वाधिक जागा जिंकता आलेल्या नाहीयेत, हे विशेष, कारण छत्रपती संभाजीनगरमध्ये MIMचे खासदार इम्तियाज जलील यांचा 2019मध्ये विजय झालेला होता. अर्थात MIM पक्षाने देखील या मराठवाड्यातील महत्त्वाच्या असलेल्या छत्रपती संभाजीनगर जागेवर विजय मिळवल्याने संमिश्र परिस्थिती मराठवाड्यातील 8 जागांची निर्माण झाली होती. तर उस्मानाबाद आणि परभणीमध्ये ठाकरे गटाकडे खासदार आहेत. परभणीमध्ये खासदार संजय जाधव, बंडू जाधव हे ठाकरे गटाचे आहेत. तर उस्मानाबादची धाराशिवची जागा देखील ठाकरे गटाकडे आहे. तर हिंगोलीची जागा शिवसेनेच्या शिंदे गटाकडे आहे. उर्वरित लातूर, जालना, नांदेड या जिल्ह्यामध्ये भाजपचे प्राबल्य आहे. लातूरमध्ये शृंगारे हे भाजपचे खासदार आहेत, जालन्यामध्ये रावसाहेब दानवे, तर नांदेडमध्ये प्रताप पाटील चिखलीकर हे भाजपचे खासदार आहेत. यामुळे इथं मराठवाड्यातील 8 जागावर संमिश्र परिस्थिती निर्माण झालेली पाहायला मिळते. तेव्हा हे चित्र बदलेल, परंतु नेमकं सर्वच्या सर्व 18 जागा कोणाकडे जातील हे सांगता येणार नाहीये. यामध्ये देखील कुठला पक्ष बाजी मारेल यावर तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि लोकसभेमध्ये विदर्भ मराठवाडा गेम चेंजर कशा प्रकारे ठरू शकतो नक्की कळवा. अशाच प्रत्येक व्हिडिओसाठी पाहत रहा NavaRashtra.